मित्रांनो, घरात एक दिवस पाणी नसलं की घरातली सर्व कामं ठप्प होतात. उन्हाळ्यात पाण्याची टंचाई ही सर्वात मोठी समस्या निर्माण झाली आहे. पाणी ही जगातील सर्वात मोठी समस्या बनत असताना पाण्याशिवाय येणाऱ्या पिढ्यांना मोठ्या संकटांना सामोरं जावं लागू शकतं. याकडे लक्ष वेधण्यासाठी आणि जलसंधारणाबाबत जनजागृती करण्यासाठी जागतिक जल दिन साजरा केला जातो. पाण्याचा अपव्यय थांबवणं महत्त्वाचं आहे, कारण पृथ्वीवरील पाण्याचा फारच कमी भाग आपल्याला वापरासाठी योग्य आहे. वाढती लोकसंख्या, प्रदूषण आणि वातावरणातील बदल यामुळे जलसंकट अधिक गंभीर होत चाललंय. जगातील मोठ्या लोकसंख्येला पिण्याचं शुद्ध पाणी उपलब्ध नाही. आजचा दिवस लोकांना जलसंकट आणि त्यावर उपाय याविषयी विचार करण्यासाठी प्रेरणा देणारा आहे. मित्रांनो, जलदिनाचं महत्त्व काय आहे, इतिहास काय आहे आणि या वर्षीची थीम काय आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जागतिक जल दिन आपल्याला आठवण करून देतो की पाणी ही आपल्या जीवनातील सर्वात मौल्यवान देणगी आहे. पाण्याशिवाय तहान भागू शकत नाही, शेत हिरवगार राहू शकत नाही, पोटही भरता येत नाही, रोजची कामही करता येत नाही. परंतु आज जगातील अनेक ठिकाणी पाणी टंचाई ही गंभीर समस्या बनताना दिसतीये. वाढतं प्रदूषण, कारखान्यांचे घाण पाणी, प्लास्टिक, कचरा नद्या नाल्यांमध्ये साठताना दिसतोय. त्यामुळे स्वच्छ पाणी घाण होत चाललंय. ग्लोबल वॉर्मिंगमुळे हिमनद्या वितळत आहे आणि पावसाचं स्वरूप बिघडलंय. कुठे दुष्काळ तर कुठे पूर आहे. पाण्याचा अतिरेक आणि अपव्यय हे देखील मोठं कारण असू शकतं. बरेच लोक पाणी नाश करतात, जसं की नळ उघडे ठेवणं किंवा शेतीतील आवश्यकतेपेक्षा जास्त पाणी वापरलं जाणं. भूजलाचं शोषण आणि जंगलतोड ही देखील पाणी टंचाईची प्रमुख कारणं आहेत. जागतिक जल दिनाचं महत्त्व काय आहे आणि इतिहास काय आहे पाहूया. 1992 मध्ये युनायटेड नेशन्सने आयोजित केलेल्या रिओ दी जानेरो अर्थ समिट मध्ये जागतिक जल दिन साजरा करण्याची कल्पना उदयास आली होती. या परिषदेत जलसंकट आणि शाश्वत विकास यावर चर्चा करण्यात आली होती आणि जलसंधारणाबाबत जागतिक स्तरावर जागरूकता देखील वाढवण्याची गरज व्यक्त करण्यात आली होती. त्यानंतर संयुक्त राष्ट्र महासभेने 22 डिसेंबर 1992 रोजी एक ठराव मंजूर केला, ज्यामध्ये दरवर्षी 22 मार्च रोजी जागतिक जल दिन साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला. हा दिवस पहिल्यांदा 22 मार्च 1993 रोजी साजरा करण्यात आला. तेव्हापासून हा दिवस दरवर्षी वेगवेगळ्या थीमने साजरा केला जातो. पृथ्वीचा 71% भाग हा पाण्याने व्यापलेला आहे.
समुद्र, नद्या, सरोवरे आणि हिमनद्या मिळून पृथ्वीवर भरपूर पाणी आहे, परंतु त्यातील 97.5% हे खारं पाणी आहे, जे महासागरामध्ये आढळतं. पण फक्त 1% भाग ताजे आणि वापरण्यायोग्य आणि पिण्यायोग्य पाणी आहे. त्यातही प्रदूषण, पाण्याचा अपव्यय आणि वातावरणातील बदल यामुळे पाणी दिवसेंदिवस कमी होताना दिसतंय. साधारण सरासरी एक व्यक्ती दररोज सुमारे 80 ते 100 गॅलन पाणी वापरतो. सुमारे 2 अब्ज लोक पुरेसं पाणी नसल्यामुळे संघर्ष करताना दिसत आहेत. सार्वजनिक ठिकाणी किंवा घरातील गळणारे नळ वर्षाला 3000 गॅलन पाणी वाया घालवू शकतात असा अंदाज लावण्यात येतोय. अंघोळीसाठी वापरल्या जाणाऱ्या पाण्यापेक्षा 5 मिनिटापर्यंत अंघोळ कमी केल्यास 10 ते 15 गॅलन पाणी वाचू शकतं असा देखील अंदाज वर्तवण्यात आलाय. मित्रांनो, या वर्षीची थीम काय आहे ते आपण पाहूया. यावेळी म्हणजेच 2025 मधील जागतिक जल दिनाची थीम ग्लेशियर संरक्षण आहे. म्हणजेच की जगभरातील स्वच्छ पाणी राखण्यासाठी हिमनद्या खूप मोठी भूमिका बजावतात आणि आपण त्यांचं जतन करण्याची योग्य वेळ आहे. हिमनद्यांचं संरक्षण केल्याने पिण्याचं पाणी, शेतीसाठी वापरलं जाणारं पाणी यासाठी त्याचा उपयोग होतो आणि ते पाणी वाचतं. परंतु बदलत्या हवामानाचा परिणाम होऊन ह्या हिमनद्या वितळताना दिसत आहेत. त्यांना वाचवणं आता अत्यंत गरजेचं बनलंय, नाहीतर येणाऱ्या काळात पाण्याची मोठी समस्या निर्माण होऊ शकते. पाणी हे आपल्या सर्वांसाठी जीवन आहे आणि ते वाचवण्याची जबाबदारी प्रत्येकाची आहे. या जागतिक जल दिनानिमित्त आपण सर्वांनी मिळून पाण्याचा प्रत्येक थेंब वापरण्याचा संकल्प करायला पाहिजे. नळ दुरुस्त करणं, कमी पाणी वापरणं आणि पावसाचं पाणी साठवून ठेवणं यासारख्या छोट्या छोट्या गोष्टींच्या सवयी लावल्याने आपलं भविष्य सुरक्षित होऊ शकतं. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.